Hello, welcome to New Thane Developers. मी अदिती पालटे तुमचं इगतपुरीच्या समृद्ध सिटी या लोकेशनला स्वागत करते. तुम्ही बघू शकता, माझ्या आजूबाजूला तर निसर्गरम्य वातावरण आहे. या लोकेशनला समृद्ध सिटीमध्ये आपल्याकडे शंभर एकरचं land parcel N A plots available आहेत. तुम्ही जर तुमच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या घालवण्यासाठी एक निसर्गरम्य वातावरण बघत असाल, निसर्गरम्य वातावरणात प्लॉट बघत असाल, तर तुम्ही आजच आपल्या या समृद्ध सिटीला व्हिजिट करा आणि तुमच्या हक्काचा प्राईम प्लॉट्स बुक करा. हे लोकेशन तुम्हाला खूप प्राईम लोकेशन मिळत आहे. या प्रत्येक लोकेशनला तुम्हाला कनेक्टिव्हिटीज मिळत आहेत. समृद्ध समृद्धी महामार्ग टच आणि रेल्वे स्टेशन टच आपल्याकडे इथे प्लॉट्स अवेलेबल आहेत. तुम्ही माझ्या आजूबाजूला डेव्हलपमेंट बघू शकता. ऑलरेडी इथे लोकवस्ती आहे, सिमेंट कॉन्क्रीटचे रोड अवेलेबल आहेत तुम्हाला. तर तुम्ही आजच या आणि तुमच्या हक्काचा प्राईम प्लॉट बुक करा. आता आपण समृद्धी महामार्गाच्या इथे इगतपुरी इंटरचेंजेसला करेक्ट उभे आहोत. तुम्ही माझ्या लेफ्ट हँड साईडला बघू शकता, हा जो रोड जातोय तो आपला समृद्ध सिटी समृद्ध सिटी प्राईम लोकेशनला जात आहे. म्हणजेच एक साईडला आपला समृद्धी महामार्ग आणि एक साईडला समृद्ध सिटी हे आपलं प्राईम लोकेशन आहे. तुम्ही या लोकेशनला अगदी दोन मिनिटात समृद्धी महामार्गाने कनेक्ट करू शकता आणि ठाण्यापासून करेक्ट तुम्ही फोर्टी फाईव्ह मिनिट्स मध्ये आपल्या या प्राईम लोकेशनला कनेक्ट करू शकता. आपल्या समृद्ध सिटीच्या लोकेशन पासून तुम्हाला अगदी बाजूलाच बाहुली डॅम म्हणून इतकं सुंदर वातावरण लोकेशन मिळत आहे.
तो आज ही आइए और Igatpuri railway station touch N A plots with all amenities with proper layout book कीजिए.